नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या ग्रुप सी गट कचा पेपर होतोय. तर ग्रुप सी गट कचा हा जो पेपर होणार आहे हा दोन हजार चोवीसचा दोन हजार पंचवीस मध्ये होतोय, हे लक्षात घ्या. दोन हजार पंचवीसची ग्रुप सी ची कुठली पण ग्रुप बी ग्रुप सी ची कंबाईनची ऍड आलेली नाहीये. तर दोन हजार चोवीसचा जो पेपर होतो तो उद्या होतो एक जून दोन हजार पंचवीसला. तर बघा, हा जो पेपर असणार आहे आधी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही एकत्र होत होते, पण आता कंबाईन बी आणि कंबाईन सी या दोन्ही म्हणजे ग्रुप बी ग्रुप सी या दोन्ही परीक्षा आता वेगवेगळ्या होत्या. त्यांची पूर्व परीक्षा पण वेगळी असते, मुख्य परीक्षा पण वेगळी असते. तर उद्या शंभर मार्काचा पेपर असतो हा. तर शंभर मार्काचा याचा गट कचा जसं tax, clerk, excise, industrial, insurance या परीक्षांसाठी हा पेपर होत असतो. याचा जो पॅटर्न असतो हा वन लाईनरमध्ये जास्त असतो. जसं तुम्ही सरळ सेवेची तलाठी भरतीचा जो पॅटर्न असतो याच्यामध्ये जसं मॅथ्स रिजनिंग वन लाईनर असतं, तर त्याच पद्धतीत मॅथ्स रिजनिंगला तुम्हाला इथं वीस क्वेश्चन असतात, हे सगळे वन लाईनर असतील. आणि बाकी महाराष्ट्र जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स, हा याची लेवल ही ग्रुप बीच्या लेवलपेक्षा थोडीशी कमी असेल. म्हणजे याचा लेवलमध्ये जवळपास एक साठ ते सत्तर क्वेश्चन ते तुम्हाला वन लाईनरमध्ये असतील. बाकी तीस ते पस्तीस जे क्वेश्चन असतील ते थोडेसे ऑप्शनल असतील, ज्याच्यात तुम्हाला गट अ आणि ब या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला विचारू शकतात. पण याचा जो कट ऑफ लागेल, जसं आपण कंबाईनचा कट ऑफ बघितला, हा जवळपास बासष्ट पॉईंट पन्नास लागलेला आहे, त्या हिशोबात याचा कट ऑफ थोडासा कमी लागतो. तसं हा तुम्हाला एक पंचावन्न ते साठ मध्ये याचा कट ऑफ लागू शकतो. पण उद्या उद्याच्या होणाऱ्या परीक्षेसाठी जसं देवरे अकॅडमीकडून जे आपले विद्यार्थी असतील किंवा आपला जो येणारे आपल्याकडे ज्या इन्क्वायरीज असतील किंवा देवरे अकॅडमीचे जे व्हिडिओ बघत असतील, अशा विद्यार्थ्यांना शंभर टक्के तुम्ही पे परिपूर्ण पेपर अटेंड करा. कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव पर्यंत तुम्ही पेपर द्या. पेपरचा टायमिंग असेल तुम्ही एक सेंटरला साडेनऊ ते दहा पर्यंत पोहोचा. शेवटची कक्षेची वेळ साडेदहा वाजता असेल आणि पेपर तुमचा अकरा ते बारा मध्ये असेल. साठ मिनिटांमध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन सॉर्ट आउट करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला एक तासामध्ये शंभर क्वेश्चन आहेत. म्हणून टाइम टेबल व्यवस्थित पहा आणि पेपरला जाताना तुम्ही एक हॉल तिकीट तुमचं झेरॉक्स काढून घ्या, त्याच्यावर एक जून दोन हजार बघून घ्या, एक जून दोन हजार पंचवीस, नाही तर डेट चुकीची असू शकते, नाही तर तुम्ही मागचं हॉल तिकीट घेऊन जाऊ शकतात. म्हणून डेट चेक करा, सेंटर चेक करा, कुठं आहे कोणत्या लोकेशनला एकदा बघून घ्या, त्याच्यानुसार तुम्ही पेपरला जा. पेपरला जाताना एक दोन ब्लॅक पेन जे असतील तुम्हाला बघा ह्या फॉर्मॅटमध्ये हा जो पेन असतो असे दोन पेन तुमच्याकडे असू द्या, हे पेन खूप महत्वाचे असतात. त्याच्यानंतर हॉल तिकीट, आधार कार्ड, त्याची झेरॉक्स आणि ओरिजिनल आधार कार्ड या सगळ्या गोष्टी, एक पाण्याची बॉटल, एवढ्या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे. आणि पेपरला जाताना तुमचं डोकं खूप शांत ठेवा, कारण एक साठ मिनिटात शंभर क्वेश्चन सोडवायचे आहेत. त्याच्यामुळे पेपरला वर्गात गेल्यावर समाजसेवा करू नका, कोणाला काही सांगू नका, तुम्हाला परीक्षा पास व्हायची, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा विचार करा, उद्या स्वार्थी विचार करा आणि परीक्षेसाठी उद्याच्या होणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.